तर आता नाशिकची मिसळ पुण्यापेक्षा बेस्ट काय आहे ही थाळी करून तुम्हाला आता दाखवते आहे. हे बघा, आता आली ना आपली मिसळला तरी एकदम सुगंधी तशी तरी.
वा वा वा.
माझं नाव मनीषा कैलास कहांडळ. तुम्ही एकदा खाल तर पुन्हा याल अशी मिसळ ही आता आपण बनवणार आहोत.
पुन्हा याल.
पातेला ठेवणार. आतमध्ये आपण आलं, लसूण, त्यानंतर कांदा, तर खोबरं याची सर्व ग्रेव्ही केलेली आहे आणि ती ग्रेव्ही आपण परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत.
मटकीचा सुगंध येतो इकडे. कोणती मटकी, गावरान की सेलम मटकी होय?
गावरान, गावरान.
अरे.
ती शेतातली म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं अशी आपली मटकी आहे.
अच्छा, ऑर्गॅनिक,
ऑर्गेनिक प्रकारची मटकी आहे.
सेंद्रिय म्हणतात ना मराठीमध्ये.
हो, सेंद्रियमध्ये. आपण तेल सुटेपर्यंत हा मसाला फ्राय करणार आहोत.
हां,
काय काय तुम्हाला काय वाटतं, पुण्याची मिसळ चांगली की नाशिकची?
नाशिकचीच मिसळ चांगली, कारण नाशिकची मिसळची चवच अशी आहे.
अरे खर,
बाकी लोक कमेंट करून सांगतील खाली.
हो,
पुण्याची चांगली की नाशिकची चांगली?
नाशिक सारखं मिसळ मला वाटत नाही असं.
नाही कुठंच मिळणारच नाही.
चला, पण आज मुंबईमध्ये मिळते ती.
हां, टप्प्या टप्प्यावर, पण ते ताईंच्या हातची पण.
हा, ताईंच्या आजची.
बघा मस्त.
तुमचा नाशिकमध्ये व्यवसाय आहे का? मिसळचा स्टॉल आहे का?
नाशिकमध्ये आम्ही बऱ्याचशा म्हणजे एक्झिबिशन असल्यानंतर तिथं आम्ही करतो.
हा,
कुठल्याही ऑर्डर असल्या त्या पण स्वीकारते.
अच्छा, तुमचा काय नंबर बिंबर काय कॉन्टॅक्ट डिटेल?
आणि हो, माझा नंबर 8459845738 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
मिसळ मिळेल, अजून काय काय मिळेल आपल्याकडे खायला?
आपल्याकडे मठ्ठा आहे, बाजरीची भाकर आणि भरलेली वांगी, तसेच वांग्याचं भरीत.
अरे वा, खानदेशी का?
हो, खानदेशी वांग्याचं भरीत.
नाशिकच्या असल्यामुळं.
आणि त्यानंतर आपला नाशिकचा झणझणीत म्हणजे आपला ठेचा हा पण आपल्याकडे प्रसिद्ध आहे. आपल्याकडची शेवभाजी, ही नाशिकची
शेवभाजी
हो हो हो.
शेवभाजी पण आपल्याकडे खूप प्रसिद्ध आहे.
आहे.
तर ती शेवभाजी पण आपल्याकडे मिळणार आहेत. हो,
आता आपण पाहूयात मिसळ कशी बनते.
तर आता आपला मसाला फ्राय केलेला आहे.
हां,
त्याच्यामध्ये आपण घरी तयार केलेले तेजपान आहे आणि हा मसाला जो आहे ना मिसळ मसाला, हा घरी तयार केलेला आहे.
तेजपत्ता आहे. हम्म, हम्म. अच्छा, तो तुमचं सिक्रेट आहे.
हो, आणि होममेड आहे हे.
अरे वा, अरे वा,
काय आपण विकत आणलेलं नाहीये, त्यामुळंच ती नाशिकची चव ही वेगळी आपली. आणि हे लाल तिखट आहे ते पण आपण याच्यामध्ये तरीसाठी टाकणार आहोत.
आता ही किती प्लेटची बनते आपली मिसळ?
आता ही आपली मिसळ ही 20 प्लेटची बनणार आहे.
20 प्लेट.
मसाल्याचा झणझणीत आणि सुगंध आला आहे.
चांगला अरोमा येतो आता.
सुगंध येईपर्यंत आपल्याला मसाला हा फ्राय करायचा आहे. आता जवळजवळ सर्व मसाला हा फ्रायच झालेला आहे. ही बघा,
हो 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 हो.
ही हिरवी मटकी कोणती?
ते हिरवे मूग आहे का?
हो, ही हिरवीमध्ये ही गावरान आहे. तर आपण आता ते मटकीच आहे.
ते मटकी का मूग आहे? मटकीचं हिरवा रंग कसा आला?
हो, ही गावरान आहे. तर आपण आता मिसळ त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मसाला ऑलरेडी पहिला परत फ्राय केलेला होता. आपण पाणी घालणार आहोत.
घट्ट पातळ जशी हवी आहे ना आपल्याला तितक्या प्रमाणात आपण पाणी टाकायचं आहे. मसाल्यामध्ये आपण मीठ नाही घातलेलं असत, तर आपण पूर्ण फोडणी दिल्यानंतर मीठ घालायचं आहे, कारण मसाला हा आपण जास्त दिवस ठेवतो त्यामुळे आपण मसाल्यामध्ये मीठ घालत नाही.
हां.
घालत नाही.
अच्छा, पाणी सुटेल म्हणून.
हो, पाणी सुटेल त्यामुळे आपण मीठ घालत नाही.
ओके.
मीठ टाकलेलं आहे.
स्वाद.
आता जरा वेळ वाफ धरण्यासाठी झाकण ठेवू. हे बघा, आपली मिसळ रेडी झालेली आहे.
अरे जबरदस्त.
हो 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 हो.
तर आता त्याच्यामध्ये आपण जराशी कोथिंबीर घालणार आहोत. तर आता नाशिकची मिसळ पुण्यापेक्षा बेस्ट काय आहे ही थाळी करून तुम्हाला आता दाखवते आहे. हा बघा, कांदा, लिंबू, कोथिंबीर, हे आपलं नाशिकचं असलेलं फरसाण. हे बघा, आता आली ना आपली मिसळला तरी एकदम सुगंधी तशी तरी.
अरे वा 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 वा.
ही आहे आपल्या नाशिकचं मिसळचं वेगळेपण. कशी सुंदर अशी तरी आलेली आहे,
जबरदस्त.
त्यानंतर आपण वरतून फरसाण टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायचं आहे आणि ही आपली नाशिकची फेमस अशी मिसळ तयार आहे.
मिसळ थाली.
वा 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 मंडळी, मुंबईमध्ये नाशिकची मिसळ खायला मिळते. पुणेरी खाल्ली, पुणेरी मिसळ खाल्ली, पण नाशिकची मिसळच बनवली एवढी तुफान ना. आणि आपल्या इथे BKC फेस्टिवलला मंडळी किती लालबुंद दिसते, जबरदस्त दिसते. कॉन्ट्रोवर्सी आहे, नाशिकची मिसळ चांगली की पुण्याची मिसळ? तुम्ही परत कमेंट करून सांगा बाई, नाशिकचे असाल तर नाशिकची मिसळ का चांगली आणि पुण्याचं असलं पुण्याची मिसळ का चांगली? इकडे तुम्ही पाहू शकता मस्त अशी कोथिंबीर टाकून, अरे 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 जबरदस्त. आणि लिंबाशिवाय मिसळला मजा नाही. सुपर. आणि पाव पण एकदम सॉफ्ट आहेत एकदम. ट्राय करूया. अरे गरम गरम, वा वा. नाशिकची साधना मिसळ आणि इतर मिसळ पण आहेत, पण ही मुंबईमध्ये मिळते, ही स्पेशालिटी या मिसळची. आहा, हात लाल झाला नाही तर नाशिकची मिसळ कशी. मिसळ खाण्यासारखं वाटतं. आहा. आणि याच्यामध्ये मटकी, गावरान मटकी त्यांनी टाकलेली आहे, जबरदस्त. पाणी पाणी नाही फक्त, पण मिश्रण पण योग्य. गरम आहे, भाजतंय. काकींनी नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर द्या. पत्ता विचारू नका, काकींचा स्टॉल आहे आणि काकी फिरतीवर असतात. कॉन्टॅक्ट करा आणि त्या संपर्क साधा आणि ऑर्डर द्या. खाऊशी वाटत नाशिकमधचा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye, take care, see you.